S N J Gurugyan comedy video. जे आम्ही व्हिडिओ करतो, कुणाचं मन दुखेल, कुणाचं मनाला वाईट वाटेल असा उद्देश आमचा नाही आहे. व्हिडिओ काही काल्पनिक असतात. एक comedy शो म्हणून आम्ही तुमच्या समोर सादर करत आहोत. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करा, शेअर करा आणि हां, बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रथम व्हिडिओ आपल्या मोबाईलवर मिळेल.
मावशी, चौगुले काय आडनाव तुमचं? चौगुले
Bakra boss.
काय चौगुले सांगितलं? पवार सांगितलं. पवार आडनाव तुमचं? नामदेव पवार का? नामदेव पवार येणे जायचं ते सारानगर येत ना.
काय झालं? होय, ते पुढचं सारं
हा, मग ते कोरजेतलं काय ते चौगुल्याने लावून दिला तो स्थळासाठी आलतो आम्ही.
ते याला आज म्हणजे याचं आता
कोणाला?
कोरजेत का नाही चौगुले म्हणून राहत्यात, त्यांचं मारुती पांडुरंग चौगुले काय आहेत.
बर बर.
मग तिने सारानगरमध्ये का नाही नामदेव पवार म्हणून सांगितले, सारानगरमध्ये गाडा म्हणून असं सांगितलं तिने. त्यांच्यात कोणतर मुलगी द्यायची असं म्हणजे समोर नाही नात काय कोणतं तुमच्या पाहुण्या पाहुण्यातले कोणतर आहे असं
आमच्यात कोण मुलगी नाही, कोणच नाही आमच्यात.
म्हणजे आता इंजिनियर याचं पूर्ण झालंय, त्याच्यासाठी मुलगी बघायला
हा, बरोबर आहे का? कोण नाही,
कोण नाही पाहुण्या पण तुमच्या शेजारी पाजारी कोण नाही
आमच्यात नाही हो, पोरगीच नाही तर आमच्यात.
कोण तर पाठवलं पाठवलं असेल कोण
त्यांनी पत्ता दिलती हो,
पाठवलं
तर तुम्हाला.
पाठवलं हे आम्हाला इथं, त्यासनी विचारा म्हटले ते, आता नाही विचारायला लागलो तुम्हाला.
आमची भाची एक होती, ती आता परवा लगीन झालं.
झाले काय?
तीन महिने झाले.
मग पोरगा आहे का तुमच्या कोण द्यायचं नाही? आम्ही कोरूचे
सांगितलं असेल तुमचं.
नाही हो, दिला असणार तुमच्या असणार बघा. काय काय माहितीये काय
सांगितलं आम्हाला.
फोन लावा की, फोन लावा.
आणि ते काय म्हणलं काय म्हणला माहितीये काय, जर ते जर नसलं की नाही स्थळ म्हणला ते कोण नामदेव पवार त्यांच्या घरात जाऊन पैसे घ्या म्हणून सांगितलं त्यांना.
तुम्ही फोन लावा, फोन लावा,
कोण बोलवा की, फोन
माहितीये काय?
तुम्ही फोन लावा.
लावा की.
मग आता ते स्थळ कोण आहे ते तुम्ही सांगायला पाहिजे, मग आमचं पैसे फुकट तुमच्यामुळे गेलं म्हणायचं की हो.
आमच्यामुळे काय काय आमच्यात पोरगी आहे का पोरगा आहे?
आमचा काय संबंध? आम्ही तुम्हाला सांगितलं, आम्ही तुम्हाला सांगितलं इथं आसपास कुठं पण चौकशी करा.
अहो बरोबर, मग आता आम्ही पैसे देणार कोणाला घ्यायचं वगैरे?
तुम्हाला दिलायचं त्याच्याकडनं घ्यायचं.
होय नाही हो, त्यानं
अहो नामदेव पवार तर तुमचंच घर ना.
नामदेव पवार म्हणून सांगितलं म्हणून त्याच्या नावानं काय पण जर अपवाद उठवले तर तुम्ही पैसे देणार नाही का?
तुमचं सांगितलं मॅडम,
अहो पण तुमच्यात आता
अहो तुम्ही पैसे देणार नाही का? मी तुम्हाला तर काय पण सांगितलं तुम्ही देणार नाही का?
आता माझ्यात पोरगी बी नाही आणि पोरगा बी नाही, तर जाऊ तुम्हाला कुठलं सांगा.
अहो ते आता तुमचे ते येऊन ते दिलाय म्हणलं ते आणि
पण त्या माणसाला बोलवा की, कोणता आहे तो, त्या माणसाला बोलवा की.
हा फोन लावा, बोलवा ना तर फोन लावा की,
कुठल्या माणसाने तुम्हाला सांगितले का
आता त्यानं सरळ सांगितलं हो तुमचं नाव.
दोन हजार रुपये घेतलाय तेव्हा आम्हाला आम्हाला काय म्हणला माहिती काय?
पण त्याला फोन तर लावून द्या, फोन तर
फोन लावा की,
हम्म फोन लाव फोन लावून देतो थोडा त्याला.
लावून द्या, हा फोन तर लावून द्या.
फोन लावा, फोन आहे विचार
आणि काय म्हणला माहितीये का देव? आणि काय म्हणला, पोरगी आहे म्हणला, वीस बावीस वर्ष आहे म्हणाला काय, आणि नात आहे म्हणला बघा, द्यायचे आहे म्हणला, आणि दोन हजार रुपये घेतलाय माझ्याकडनं आमच्याकडनं.
बर हा हा बर. आता एवढ्यात कुणाला विचार बघ, आमच्यात पोरगी आहे का?
माहिती का?
काय माणूस बघा किती बंडलबाज सांगतोय हा? हा?
डायरेक्ट तुमच्याकडनं पैसे घ्या म्हटलं जाऊन त्यांच्याकडनं.
हा पैसे घ्या त्याला, रांडाच्याला घे
त्याला त्याला लावून दे, तर फोन लावून दे त्याला. कोणता
हा
लावा त्याला, फोन आहे, फोन आहे.
बोलतो आहे?
हा?
होय.
त्याला मगाशी फोन लावला आम्ही, फोनच लागणार त्याचा.
बघा लावा.
उचलणार नाही, दोन हजार घेऊन गप्प बसलाय.
हा?
काय करायचं? आणि त्यानं सांगितलंय त्यांच्याकडे पैसे वसूल करा.
वसूल करा.
हा?
गांडू लाता मारी लांड काढून दंड घाली चांगलं त्याला दाण्याला. ते देणार नाही कोणाचे.
काय माणसं बंडलबाज आहे ती काय?
नाही उचलणं झालंय ते, उचलणं झालंय मावशी.
तो कुठं आहे त्याला घेऊन या इथपर्यंत.
तुम्हाला सांगितलंय का नाही?
तुमचा विश्वास नसला तर तुम्ही तुम्ही घेऊन या इथपर्यंत.
होय आता आता ते नाही, तुम्ही सांगा मला आता आम्हाला कसं माहिती सांगा नामदेव पवार का आमचं बरोबर आहे नाही?
नाही नाही, खरं त्या माणसाला घेऊन या की.
त्या माणसाच्या नावाचं त्या माणूस आता मरून आता दोन वर्ष होते नामदेव पवार, आणि त्या नावच्या त्या नावानं ते जर बदनामी करत असला तर त्याला सुट्टी देईल काय?
हा होय हा होय होय.
आ
आता पोरगी आहे, पोरगी आहे म्हणून ह्यांनी दोन हजार रुपये त्या माणसाने आणले
पोरगी वीस बावीस वर्ष आमच्याकडे पैसे.
काय?
आणि ह्यांनी म्हणतात कसं तुम्ही पैसे द्यायला पाहिजे.
ते नामदेव पवार घर आहे यांचं. मग ते सारानगर मधलं पत्ता सांगितलं.
हा हा
मग ते स्थळाचं आमचं काकाची दोन हजार रुपये दिले त्यांना, दोन हजार रुपये.
त्याला दिलोय मी दोन हजार.
आणि हिने हिने म्हणतात पोरगी नाही आमच्यात.
आता पोरगी कुठली घेऊन या?
मग आम्ही म्हणलं खरं मग आता दोन, ते काय म्हणलंय पोरगी नसले तर त्यांच्याकडनं दोन हजार घ्या म्हणलाय.
अहो मी लेकच आहे, ऐकून घ्या, मी लेकच आहे तर माझी पोरगी बारावीला आहे.
मग आता यांच्याकडनं दोन हजार,
पोरगीला म्हणजे ह्यांना काय म्हणत दोन हजार रुपये देऊ? हा?
आता आम्ही तिघी जण आहे.
मग आता तुम्ही दोन हजार रुपये द्यायला पाहिजे आम्हाला.
कोण आम्ही पैसा मारून द्यायचं की या इकडे एक एकाच
त्याला फोन लावून द्या म्हणाले ना.
अरे अवघड आहे.
या इकडे दोन
हो, तुम्ही
दोन हजार
हजार रुपये घेतो
यांच्याकडे कसं मग आलाय मग दोन हजार?
काय द्या
सांगा की तुम्ही तर न्याय केलं.
असं कसं काय यांच्याकडे?
मग आता कोणाकडे दोन हजार घ्यायचं सगळं अवघड जाऊन बसले की सगळं काय करायचं.
हा कुणाला दिलाय का नाही, कुणाच्या
नाही,
हा हा
हातात दिलाय का नाही, त्याला सरळ जावा.
नंबर बिंबर असते की नाही? नंबर ते नसते की तुमच्याकडे? मग
काय संबंध आहे
नाही
काय संबंध नाही हो.
सांगा की आमचा?
नंबर नाही, फोन लावायला त्याला सोडा.
हा
नाही तुमचं बरोबर आहे सोडा मग.
तुझं नाव सांगितलं त्याने.
हा हा
काय मीच दिलो त्याला दोन हजार.
हा
ते सारंगमध्ये येत नाही, ते रस्त्या पलीकडे आहे.
ते सारा
ही कबनूर मध्ये येत आहे.
ते काय म्हणला सारानगर रोड आहे की नाही म्हणला, आभार फाटा येत नो.
हा,
हा, आभार पाठवतो.
हा मग त्याच्या अलीकडे म्हणला होते सारानगर रोडला गाडा आहे म्हणला, नामदेव पवारांचं घर आहे. ते काय रे चौगुले
चौकले
कोरूचे.
पोरगीच आहे. मग त्याला फोन लावा म्हणलं,
हो
कोण लावा म्हणाले
हो, फोन
त्याला घेऊन
फोन लागना झालाय त्याचा.
लावा मग यांच्याकडे पैसे घेऊन काय
आता दोनदा
मग त्यांना
उपयोग?
फोन लावला आम्ही, आता ते दोन
भरपणा केला असला तर आपल्याला
मग आता काय म्हणाले त्यांनी?
हजार घेतलाय. हा
त्याचा घरदार काय माहिती आहे का तुम्हाला?
यांच्याकडे या म्हणाले.
येणे नाही म्हणलाय दोन हजार रुपये देत,
आम्ही कसं देणार?
आम्ही कसं काय देणार?
आम्ही काय घेऊ?
येणे दोन हजार देत नाही म्हणाल्यात.
त्या माणसाची बरोबर तुम्ही ऐकून घ्या.
बरोबर आहे. मला काय वाटायलंय म्हणजे तुमचं काय ओळखीचं असणार असं काय नाही?
अहो आम्ही पवार, त्यांनी चौगुले, आमचा काय संबंध?
मग असं डायरेक्ट कोण सांगत नाही हो दोन हजार रुपये देऊन.
पण ते तुम्ही मरा नाही, तुम्ही मराठा नवा.
आणि ह्यांनी तर देणार तर कशी मला जरा सांगू. आम्ही मराठीत येत नाही, आम्ही एससी आहे.
होय
हा
ते काय तुमचं माहित मिस्टेक झालं.
मग असं डायरेक्ट असं कोण म्हणत नाही हो.
मिसअंडरस्टँडिंग झालं ह्यांचं.
हो.
ह्यांनी दोन हजार रुपये मागलात आमच्याकडे. हे कसला काय न्याय म्हणायचा?
अवघड आहे घेऊन.
हा
खरं असं कोण सांगत पण नाही ना असं.
मग आता आमचं दोन हजार गेलं की.
सांगेल काय सांगा की तुम्ही देणार.
हा.
अहो खरं आता आमचं दोन हजार गेले काय करायचं कोणाला विचारायचं बघते म्हणजे बकरा देणार ते करताला की नाही.
मग ह्यांना हो, एक हे बघा, इकडे बघा, हे बघा.
आमचं एक युट्यूबला चॅनल आहे एस एन जे म्हणून.
हो, इकडे बघा, कॅमेरा चालू आहे तिथं.
हो का, एस एन जे इचलकरंजी म्हणून युट्यूबला आमचं एक चॅनल आहे.
त्यात बघा शकता तुम्ही
त्या चॅनलला आम्ही कसं करतोय, prank video करतोय तयार.
चॅनल आहे त्यात.
अचानकच जायचं आणि
बडीशोप आहे का? सुपारी अं, बडीशोप द्या.
वकिला नेऊन उद्याच मला नाही
अरे शिरपा काय काय रे इकडे कसं काय, इकडे कसं काय रे?
अरे संदीप काय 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 नाही, लय दिवसांनी भेटला बाबा. काय आलतो मंडळाच्या पोरासनी जरा टिपऱ्या खेळून दमल्या रात्री, आणि जरा पिक्चर चांगला होता रात्री, ते जरा पोराशी खायला घ्यायला आलतो रे कुरकुरे.
आणि तो पिक्चर भारी आहे म्हणलं की त्यो पिक्चर बा. हा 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 कुठलं
मामा कुरकुरे एक वीस मंडळात की आमच्या.
मंडळात होय? ते टिपऱ्या खेळायला तेच काय ते अजून खेळा, अजून खेळायला ते
हा, रात्री खेळायला आता आम्ही खेळायला लागले ती
त्या पोरासनी मग ते द्यायला पाहिजे.
तेच रे खायला मागाय आलतो.
एक ते वीस घेऊन जा की रे, मी देतो जा.
मला
वीस कुरकुरे द्या ते मंडळात पोरासनी ते घेऊन जा.
वीस आहेत का कुरकुरे?
आम्ही वीस द्या, वीस द्या कुरकुरे,
एक वीस द्या असलं तर कुठलं पण द्या.
कुठले
ही द्या की, ही किती आहे बघा,
एक वीस द्या की.
वीस वीस पाहिजे रे.
किती आहेत बघा हे. किती आहेत बघा, तेवढंच द्या, वीस नको
एक दोन तीन चार पाच दहा
अरे घेऊन जा की, देतो जा की मर्दा. हा जा, मी आहे, घेऊन जा की.
नको राहू दे एवढं. किती आहे ते?
दहा दहा
दहा बघ, दहा बघितलं.
दहा आहेत काय? बरं ते ना
बोल की
ते पिक्चरला मग जा जाऊया काय करावं मग? ते जाऊन लगेच येणार मग.
संध्याकाळी जाऊया की आज, या देऊन येतो की लगेच.
हा हा ठीक आहे, लगेच या मग.
हा
ते पैसे दिलो का बडीशेपचं?
कुरकुरीचे कोण देणार?
नाही बडीशेपचं दिले की तुम्हाला पैसे मी.
कुरकुरीचे कोण देणार?
कुरकुरे ते दिलं नाही ते
बोलवा त्याला. तुम्ही सांगितलं द्या म्हणून,
द्या मग, ते पैसे देऊन गेला की ते इथं ठेवले म्हणला हो.
कुठे दिला कोणाला? बघा इथं
अरे देऊ नको मला म्हणला, इथं ठेवले म्हणला मी.
मारी मी आता काय खाली मारायला
गेलं वाटतं ते.
कुठे गेला?
तुम्ही मागच्या नाही ते. अरे
आता तुम्ही द्या म्हणून सांगायला नाही, त्याच्याकडे कसं पैसे मागणार?
बरोबर आहे हो, खरं तुम्ही एक शब्दाला मागायला पाहिजे की तुम्ही पण घेणार त्यो मंडळाचं काय तर म्हणाल तर त्यो
हे कुठलं का पद्धत? द्या कोण म्हटला? तुम्ही का देऊ
द्या म्हटलो, खरं घेऊन घेऊन गेलं कोण असं म्हणाले मी. मी घेऊन गेलो नाही.
म्हणजे आता तुम्हाला दिले का मी त्याला दिला? तर तुम्ही सांगितलं तर मी देणार का नाही देणार?
मी आता मी काय मागायला आलतो, बडीशेप मागायला आलतो तुमच्या.
मग कुरकुर कोण द्या म्हटलं? तुम्हीच द्या म्हटलं ना,
त्यो कुरकुरे मागायला आलता.
तुम्ही द्या म्हटला. कुठे गेला तो? कुठल्या मंडळात?
त्या लई दिवसानं गाठ पडले मला पण ते.
बसा गाडीवर. कुठे आहे बघू तिथं. इथं कुठे गेला आता?
हा
इथंच गेला ना कुठे?
तेच कुठे गेले वाटतं ते. शिरपा काय नाही हो, कुठे गेले नाही तिथं कोण?
हो मामा या बघा या. त्यो हे नाही शिरपा त्यो ते कुठला मंडळ मला पण माहित नाही, ते लय दिवसानं गाड पडले मला पण.
कुरकुर द्या म्हणून ह्यांनी सांगितले, मी दिले.
मी काय म्हणलो माहिती आहे काय ना, बडीशोप द्या बरोबर. मग बडीशोप घेतलं.
अहो तुम्ही बडीशेप सांगितला, कुरकुर पण तुम्हीच सांगितला.
अहो मी तुम्हाला पहिला स्टार्टला आल्याला काय म्हणलो, बडीशोप द्या म्हणून.
आता आहेच का आणि
बरं काय झालं?
बर बर ह्या बर तुम्ही सांगा मला मी काय म्हणलो पहिला.
कुरकुर पण तुम्हीच म्हणला. पहिला बडीशेप मागितला, बडीशेप दिले, एक रुपये दिला.
बर बर हा
हा मग कुरकुर द्या म्हटले, कुरकुर तो घेतला आणि गेला. मग पैसे कोण देणार?
ओळखीचं आहे तुमच्या?
आता त्यांनी काय बोलायला बघा की तुम्ही. मी काय म्हणलो, पहिला बडीशोप द्या, बडीशोप मला दिला.
दिले दिले.
मग मी मी मागितलो नाही कुरकुरे, कोण मागायला आलं दुसरा दुसरा तो आला की नाही कोण तो शिरपा तो दुसरा त्यांना मागितला ते तर माहिती आहे नाही कुर कुरकुरे मला पाहिजे आहेत.
अहो त्यानं नंतर म्हटला आणि तुम्ही म्हटला द्या ते.
मग कुरकुरे कोण मागितलं त्यांना, त्याला पाहिजे होतं का मला पाहिजे होतं?
आता तुमच्या ओळखीचा आहे ना तो.
किरण ओळखीचा हाय हो खरं, कसं आहे माहिती काय
पन्नास रुपयाची कुरकुर घेऊन गेला.
घेऊन गेला त्यानं काय?
हा
मग आता यांनी दहा वीस द्या म्हटल्यानंतर मी दहा
अवघड आहे बाबा. हो, अहो, तुम्ही हे विचारा पाहिजे का नको एक शब्दानं?
कसं विचारणार? दहा वीस द्या म्हटलं, अहो वीस द्या म्हणतात त्यांनी,
हो, तो घेऊन गेला.
अरे काय कुरकुर याने दे म्हटलं द्यायला नको.
वीस द्या म्हणतात.
मी दे म्हणले बरोबर आहे की, खरं काय दे, काय विषय आहे की त्याचा, काय दे म्हणल्यावर
काय सांगायला काय तुम्ही? झालं आहे का?
काय ते म्हणला तुम्ही?
पैसे दे म्हणले.
त्यांनी वीस द्या म्हटले, त्यानं दहा रुपये बस म्हटला. आणि काय सांगू?
अवघड.
मग पैसे कोण देणार?
घेऊन गेला असेल तो. तुम्ही कशाला अंगावर गेला मग?
हा हा?
मग मी काय केले,
होय.
वीस द्या म्हटली.
ए नाही नाही पैसे द्या म्हटलं म्हणजे याने द्यायला पाहिजे पैसे.
पैसे द्या म्हणलं नाही हो मी, मी पैसे तसं म्हणलं नाही. तुम्ही त्या पोरासनी द्या, त्या कुरकुरे आहे की नाही पोरासनी द्या जा म्हणलो मी.
ते गाठाला बा मला दाखवा, चला. नाही मला दाखवा.
याला घेऊन जाऊ, घेऊन जाऊ याला.
कुठं आहे मला कुठं माहित आहे, घर माहितीच नाही,
ते ते ह्याच्याकडनं घ्या पैसे.
हो, चला आपलं काम करूया, चला.
माहित नाही मला पण हो.
सोडलं का मामा पैसे घ्या ते.
आता तुमच्या ओळखीचा माणूस, आता तुम्ही द्या म्हटला, तुम्ही देणार का नाही देणार?
ते ना इकडे या तुम्ही, इकडे या, इकडे या सांगावले.
वीस द्या म्हणून सांगायला लागला आणि तो दहा बस म्हटला.
हा मग मग ह्याच्याकडनं घ्या पैसे, बरोबर आहे.
मग
वीस द्या म्हणजे काय द्या, हे तर काय विषय आहे का ह्यो?
अहो, असं काय काय खुळ्यात काढायला आला काय काय मला?
का अवघड आहे बाबा, यांना सांगून काय मला मला पण काय
आता तुमच्या ओळखीचा होता का माझ्या ओळखीचा होता तो?
मला सांगा तुम्ही गिऱ्हाईक करायला बरोबर,
तुमच्या ओळखीचा होता का माझ्या ओळखीचा होता तो?
माझ्या ओळखीचं आहे बरोबर, माझ्या ओळखीचं आता ह्याने आलं, माझ्या ह्यानी माझ्या ओळखीचे आहेत.
हा मग आता ह्याला वीस कुरकुर म्हटलं की देणार की?
आता ह्यानं काय तर मागितलं नाही, आता ह्यानी काय तर मागितलं तर तुम्ही पैसे माझ्याकडेच घेणार आहे?
हे हे बघा, ह्याने वीस कुरकुर तुम्ही द्या म्हटलं, मी मागणार की तुमच्याकडे.
पैसे तुम्ही माझ्याकडे घेणार का म्हणाले.
मग वीस तुम्ही तुम्ही का द्या म्हटला?
मी द्या मी म्हणलोच नाही हो,
झालं झालं
तुम्ही द्या कशाला म्हणला
वीस कुरकुरे द्या म्हटला
मी
मग?
का नाही?
द्या म्हणलो नाही, द्या म्हणलोच नाही मी.
आहे का?
काय म्हणाले की तुम्ही?
काय आता मी मी कुठे सांगायला लय.
वीस का जॅकेट काढले
मी चेष्टानं म्हटल्यावर मी काय सगळं मग असं घेऊन जाणारच.
कुठं चेष्टा द्या म्हटलं माणूस देणार नाही.
आता तो घेतला आणि गेला आणि ह्याने थांबल्यात.
मग
मग पैसे कोणाकडे मागणार?
हे असे किती दुकानांनी फसवलाय?
फसवलं नाही मी, सांगवलंय का त्या हा?
ते ते- त्यात त्याला गाठायला इथं कुठे गेलाय तू बघा.
कोण
हे काय मग असं
हा तेच की झाडाला लागले इथं.
हे काय झाडाला लागले होय द्यायला वीस एक कुरकुरा म्हणजे ठीक आहे की एक असलं मी दिलं असतं. वीस द्या म्हणाला तो दहा बाजू.
आता ह्यांना ह्यांना हा काय अवघड आहे हो.
आणि काय सांगू? अवघड म्हणजे
ए, घ्या, ए,
पैसे किती तू दे म्हणून सांग.
नाही नाही मा माहिती घ्या ते आल्यावर मी मी काय करणार आहे त्यात, द्या त्यांना मग त्यांच्यातच घ्या.
ओ, सोडू पैसे घ्या पळून घेऊ.
नाही, त्यांच्याकडच घ्या. त्याच्याला आम्ही इथं झडते, त्याच्याला आम्हाला झडते लागली की इथं बोंबा बोंब. जाऊन दे घ्या हे आल्यावर.
काय करणार काय?
अहो, आधी काय कॅमेरा बाबा.
त्याने नाही घेतलं का?
त्याच्या
त्याने नाही घेतलं का?